तर सर्वांना नमस्कार Ruhiansh चॅनलवरती. तर आज आहे शनिवार आणि शनिवार आहे त्याचप्रमाणे आज 1 जून आहे आणि 1 जूनला माझ्या मिस्टरांचा वाढदिवस असतो. तर आजचा मेनू आम्ही बिर्याणी बनवतो आहे. म्हणजे आज आम्हाला उपवास नाही आहे, शुक्रवारी असतो, शनिवारी नसतो उपवास. पण आज आम्ही फेवरेट बिर्याणी बनवणार आहोत. तर सकाळी त्यांना विश करून झाले, त्यांना टिल्ला लावला आणि आता हे तर नॉनव्हेज बनवतो आम्ही. तर पुढे पुढे काय काय होतं ते तुम्हाला मी दाखवते, पण माझ्यासोबतही राहा. बोल.
होगा तुमसे प्यारा कौन, तुमको तो तुमसे प्यारा.
आज आहे चिनूच्या पप्पाचा बड्डे, तर आज स्पेशल बिर्याणी बनवले, दम बिर्याणी. तर या खायला तुम्ही पण. तर आता मी काढून दाखवते तुम्हाला. आहा, दम बिर्याणी. हे बघा, गरम बिर्याणी आणि ह्याच्यासोबत रायता आहे.
घ्या. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you.
Thank you. नाही, thank you. हो, दाखवतो. अरे वा.
ब्लॅक.
खूप छान. डिशमध्ये अंदाज.
नमस्कार मित्रांनो, Ruhiansh चॅनलवरती आपले स्वागत आहे. आणि कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? तर आज तुमच्या दादांचा बड्डे आहे, म्हणजे वाढदिवस आहे 1 जून. तर आज छोटंसं पार्टी आम्ही केलेली आहे. तर <laughs> दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आणि इकडं बसलेले आहेत खायला. तर तुम्ही पण या आमच्यासोबत नाश्ता करायला, जेवायला. तर आजचा दिवस आम्ही कसा घालवला हे मी तुम्हाला व्हिडिओ तुम्हाला उद्या किंवा आजपर्यंत मी यूट्यूबला सोडेल. पण दादांना तुम्ही अशी पुढे नेहमी सपोर्ट करत जा आणि आमच्या मिष्टीला, आमच्या दादाला, आमच्या फॅमिलीला तुमचा आशीर्वाद नेहमी आमच्यासोबत राहू द्या. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. बाय. दादांचा वाढदिवस झाल्यानंतर
वागत्या तोडायला लागले.
सकाळचं वाकट्या तोडायचं काम दिलेलं आहे दादांना. तर काल एन्जॉय केला ना, मग आज वाकट्या.
मग आता काय भोगा.
तरी दादांची सकाळ आहे नो. इकडे बघा, इकडे बघून बोला.
काय एन्जॉय एक दिवसाची असते, ह्यो आपला रोजचा काम आहे, केलाच पाहिजे.
जसं काय स्वतःच करतो. तर या वाकट्या आहेत. तर आमच्या वाकट्या तोडाचं काम चालू आहे, म्हणजे पावसाळ्याची साठवण आहे. ह्या डोलीच्या वाकट्या आहेत ना?
डोलीच्या एक नंबर वागते.
तर हे सूर्याने तोडतात आणि मी त्यांना
हेल्प करतो.
जे असं आहे ना, हे हे काढून देते त्यांना. म्हणजे आपण जेव्हा वाकट्या, हां, हे बघा, मिष्टी आमची नेल पेंट लावते ना मिष्टी? हिरो आई, आई, मिष्टी काय केलं?
तर ह्या पावसाळ्यामध्ये खूप छान लागतात वाकट्या. नुसतं वाकटी बटाटा घातला ना तरी पण पोटभर आपण जेवू शकतो. ह्या जवळजवळ 1 किलो आहेत, 600 रुपये किलो आहेत वाकटी. तर आज हे मला हेल्प करतात. तर तुम्ही केलीत की नाही साठवण पावसाळची?